त्या वॉकी टॉकीचं चेकिंग चाललंय बघा, सामान विमान भरून निघाले. ओ ड्रायव्हर काका, ओ ड्रायव्हर काका, ताजा आहे ताजा. मी आलोय ना गाईज, इथं सजावट बघू शकता तुम्ही, खतरनाक केले गाईस. हे बघा डेकोरेशन बघू शकता तुम्ही.
याला जरा थंड करा याला.
प्रकारे सुरुवात केली आम्ही फटाक्यांची हे करायला.
हे पण खोलू.
हे बघा गाईज, आपला नाश्ता आलाय आता. इव्हेंट successful झाला गाईज, खतरनाक इव्हेंट झाला, खतरनाक. भाई कसं वाटतंय? जल्लोष केला. आता आम्ही जेवायला आलोय. काय बोलतो, आमचा सगळा झालाय ना, आम्ही आता घरी चाललोय. आता नेक्स्ट कधी असेल नेक्स्ट? गाईज कसे तुम्ही लोक, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या न्यू व्लॉगमध्ये. सो गाईज, आजचा आपला व्लॉग आहे म्हणजे आपण चाललोय आपल्या इव्हेंटच्या ऑर्डरला आणि डीजेच्या ऑर्डर, दोन्ही ऑर्डर आहेत एकाच दिवसात. सो हे आपले भाई, काय बोलतो मग, कसं कसं वाटतंय, कसं वाटतंय?
हा भाई, कसं आहे? आता काय, आता बघूया काम सगळे जरा.
विषय ते दोघं जण पुढे चालतात, त्या चालले कुठे आपण?
चाललं आता जरा बघूया, जरा फिरून येऊया मग कसं सामान गोळा
तर गाईज सर्वात आधी सॉरी तुम्हाला, माझे ब्लॉग जाम लेट येतात म्हणून, कामाचा प्रेशर आहे जरा म्हणून. हसन बघ कशी दिलं, हसन हसत नाही यायचा डायरेक्ट असं आहे भाई. मी पण विचार करत होती बॅग घेऊन यायची बा, यांनी घातले तशी.
घ्यायची ना.
जाऊ दे. <laughs> नाही थांब ना, दाखवू दे ना काय करता तुम्ही. हा? काय बोलतो भाई, कसं आहे?
मस्त मस्त हो तो. त्याला दाखव, त्याला झूम कर.
जाऊ दे, तो सध्या वेगळा आहे. त्या वॉकी टॉकीचं चेकिंग चाललंय.
हॅलो.
हा नाही, अरे बॅटरी चेंज कर बोलताय तरी पण तुम्ही चाललंय तेच. Hello hello
Hello, check check check. येते येते येते.
माईक सामान विमान भरून निघाले. ओ ड्रायव्हर काका, ओ ड्रायव्हर काका, काय मग गाय ते बघा सामान भरून निघाले आता. चला ओ चला, जाऊ दे पुढे चला.
आपला इथून
कुठे कुठे कुठे?
हाय हाय गाईस, आता आम्ही चाललो वेन्यूवर, तिकडे जाऊन भेटूया.
चला बोल ना, फॉलो मी.
let's go.
Follow me.
निघालो जायला, तिकडे जाऊन भेटू. बघू गाईस.
नाही, एवढं काय कारण असलं म्हणजे हँडलाईट बिडलाईट निघाले म्हणून. 10 सकाळी बोलला असा गाडी कोणाला दिली.
डायरेक्ट लोकेशन वर. फटाके किती? फटाके किती? 16,000. 16,000चे फटाके घेतले.
लय ताजा. हे? आम्ही वेणीला पोचायला आलो. गाईज, आम्ही पोचलो. आमचा वेन्यू आहे लेफ्ट साईडला.
तो गाईज आता पोचलोय आपण. सो गाईज हे बघा आपले सबस्क्रायबर. मी आलोय ना गाईज, इथं सजावट बघू शकता तुम्ही, खतरनाक केले गाईज. हे बघा डेकोरेशन बघू शकता तुम्ही.
याला जरा थंड करा याला. नाही नाही नाही.
नाही काय बोलला, काय बोलला?
कंट्रोल म्हणजे
कंट्रोल तुम्हाला करायला पाहिजे, ते माना काला सांगता तर बरं सांगतात बहीण. हा ना.
काय करणार?
सावकाश सावकाश सावकाश.
गाईस माझा तर एकच विचार चालू आहे, जेवण काय असेल. <laughs> हे एवढा भारी केलंय बघा, एंट्री बघा, एवढा भारी केलं म्हणजे जेवण काहीतरी तगडा असेल.
जेवण सोड मला स्टार्टर, जेवण सोड मला स्टार्टरची बात कर.
हा स्टार्टअप ते आठवत आहे ना, आपण लशला काय केलं, लशला काय केलं आठवत आहे?
स्टार्टर मेन पाहिजे. लश त्यांना माहिती, लशला काय भेटलं नाही एवढं.
ते एवढं नव्हतं पण भाई आपण कुदवलेला कमी काय.
ओके.
हा ना, तर विचार तो पूर्ण प्लेटच घेऊन बसलेला आपण.
अरे तो तो आला.
आज आपले दोन पार्टनर कमी आहेत पण आमच्याबरोबर.
कोण? हिरेन आणि देव.
हा.
तर गाईस ते आपण दुसरी हल्दीची पण ऑर्डर आहे, तिकडे पण जायचं आपल्याला, तिकडे जाऊया. पहिला सामान नेऊया चला. गाईज आता आपलं काम चालू झालेलं आहे इथे, या बघू शकता
चालू झाले.
हॅलो.
सगळं काळा काळ करत आहे आणि काहीतरी 5:30-6ची एंट्री सांगितलेली आहे आपल्याला. सो आता सगळं रेडी करू आपण. आणि तर यांचे नखरे बघायचे तुम्हाला, यांचे नखरे बघायचे का? हा बघ वॉकी टोकी विकी टोकी लावतात.
हॅलो.
हा हॅलो हॅलो करता नुसती. नाही यो यो पण
अरे कानात तरी बसू दे माझा. आई जाऊ दे, आधीच हॅलो
ना ऐसा याचं काय काम काय म्हणा ते सांग, नाही तरी पण फोनच करणार आहे ना हे नाही चालू झाला तर.
काम नाही नाही, काम आहे म्हणजे चांगलं काम आहे. हॅलो.
काय नखरे असतात ना हे लोकांचे खरंच.
हॅलो.
अरे नशीब भाईने एक गोष्ट नाही मागितली माझ्याकडनं अजून. काय
हॅलो.
काय पाहिजे?
भाईने एक गोष्ट मागितली ना अजून माझ्याकडनं.
हॅलो.
हातानं दिसते का हातानं?
हॅलो.
भाईने एक गोष्ट मागितली ना अजून, न देणार पण नाही आता.
तुमच्याकडे माहिती
काय जो काय ए फॉरेन शी आयलाय पोऱ्या. गाई जो यो पक्का
हे तिसरा कोणाकडे आहे? तिसऱ्या तिथून आवाज येतोय.
नाही, तिसरा बंद आहे.
अरे तो पण एक घेऊन फिरतोय.
कोणत्या पण आहे याच्यामध्ये.
त्या लोकांचा जमाना आहे, त्यातला आवाज.
हॅलो गाईस, तो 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 टाकला, तो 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 तिथे आहे, तो तो व्हाईट टी
हॅलो हॅलो हॅलो
तो डीजे के इधर आ जाओ, तो पानी का कमी है थोड़ा.
शर्ट वाला.
नखरा कोण?
तो तो फिरतोय, तो बघ, तो तो तिथं फिरतोय, तो तो हा तो तो त्याच्याकडे वाकडे तो बोलतोय.
यो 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 टकला. हवा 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 हवा.
डीजे इकडे पाणीची जरूरत आहे, 2 कॅरेट भेटेल काय?
रेड बुल मागव येड्या.
काय
हे हे पिवाला मागव काहीतरी.
तुम्हाला आहे
पाणी नको, थंडा बिंडा मागव
हे अजून दोन बनवायला लागतील.
ना. काय तिथं चालू केले काम आपलं.
अरे 5 नंबर शो त्याच्यात ऐकी नाही बघ.
भाई सगळे आणले ना का? असं बोलूच नको एक पण गायब आहे काय आहे.
काय बाय काय बाय.
नाही नाही माराल मी.
5 नंबर
हे बघू शकता तुम्ही. आता आम्ही आता चाललो बाहेर जरा टाइमपास करायला. वैताग आले, पक्का वैताग आले. अजून नवरा नवरीचा काय पत्ता नाही, काहीच नाही. काय जो आमचा कामाचा पोऱ्या
ये ये बॉय
प्रकारे सुरुवात केली आम्ही फटाक्यांची हे करायला.
हे पण खोलू.
हे बघा पोरा लागले ना कामाला आता. थोड्याच टाइमात आता फुल पद्धतशीर कार्यक्रम. हे बघा सुरुवात झाली आपली. हे कधी होईल चालू? काय तुला काय माहिती का नाही?
काय माहिती, तिथे नवरा पण नाही, नवरी पण नाही, काय करायचं?
तुझा पण एक अजून एंट्री झाली नाही ना. मग कैसा व्हायचा यांचा?
नाही काय माहिती कवा येतील.
आपला नाश्ता आलाय आता. लगेच नाश्ता उदवला चालू आहे. काय रे कया गेलता आवरा नाश्ता आणायला? तुम्हाला कसं वाटतंय आपला पहिला मोठा इव्हेंट आहे तो?
आता नाही, मला खूप बरं वाटतंय, आतुरता आहे.
हा हा. आणि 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 लास्ट हो कायचा तुला रे, तुला तुला इथं तुला तुला तुझ्या शेंडा धरू का?
तू माझ्या मागे, तू माझ्या मागे, तू माझ्या. Slow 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 slow. Machine machine घेऊन पुढे घेऊन. Slow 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 slow. Right right.
इव्हेंट successful झाला गाईज, खतरनाक इव्हेंट झाला, खतरनाक. भाई कसं वाटते?
एकदम भारी.
जल्लोष केला का नाही? आपला फर्स्ट FIREWORKS इव्हेंट सक्सेस झालाय, सगळ्यात मोठावाला. आणि काय त्याच्या पुढे अजून पण जाम आहेत. मी तर सगळे इव्हेंट कव्हर करणार आहे आता. मागचे दोन इव्हेंट सोडलेले मी, कारण आम्ही होतो बाहेरच्या इव्हेंटला. तर आता आम्ही चाललो आहे साऊंडच्या सेटअप, म्हणजे साऊंडच्या इव्हेंटला. दोन आहेत ना, SB events हा एंट्री वर्क्स आणि FIREWORKS वगैरेचा आहे, आणि HB events हा HB sounds and DJ services आपल्या हिरेन भाईचा आहे. आणि आता आपण तिकडे जाऊया, DJच्या इव्हेंटला जाऊया. आता तिकडे बघू तिकडे काय आहे. थोडंफार आता टायमिंग तर उरला नाही, 9:30 9 वाजले आता. बघू आपण तिकडे जाऊन कसं काय ते. आईला ही बघ BMW इथंच आहे आपली, आपलीच आहे ना. हां, लोकांचं काय माहिती झालं की नाही, बघू चला. काय मालक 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 मालक, कसं वाटतं तुझा? आपला कितवा इव्हेंट आहे हा?
हा इव्हेंट आता आम्ही काय मोजले नाही, पण हा आमचा मोठा इव्हेंट होता, सगळ्यात जास्त मोठा होता.
सगळ्यात
तर खूप चांगला वाटतं.
<laughs> सक्सेस कसा झाला भाई? सक्सेस झाला.
सक्सेस बाय माझी मेहनत, तुमची मेहनत, सर्वांची, त्या करणची मेहनत, सर्व पोरांची मेहनत, त्या विनीतची मेहनत, त्या झवाड्याला 3 वेळा बोलायला,
Thank you thank you. हा तो आता टाकतोय तो पुढे, टाकतोय टाकतोय, जातच नाही पुढे.
3 वाजता बोलायला आणि मशीन घेऊन स्टेजवर बोलतो. हे आमचे दोघं कधी पण बोलावलं तर टायमावर येतात हे दोघं पोरं.
मशीन घेऊन स्टेजवर पोहोचत नाही. आणि मी काय हा आल्याशिवाय मी कसा येईल?
हा तू नाही,
ह्याच्यामुळे लेट होतो तुला, तुला ह्याच्यामुळे लेट होतो.
अरे हा आल्याशिवाय मी कसा येईल?
हा
मग तू काय बोलला मला त्याला घेऊन ये. तू कुठला शब्द वापरला? भाई भाई कसं वाटलं? आम्ही लेट आलो, तुम्ही अगोदर होता, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
आमचा एक्सपिरियन्स आहे हमेशा,
आम्ही तर बीट मजा केली तिकडे. तुझा काय रे?
आमच्या इकडे एक जण भारीच असतो.
मजा आली. मजा आली.
तुम्ही लेट झाले,
आवल्याचा टिकाचा खाली का आलाय?
तुम्ही लेट झाले, लेट झाले.
ए आम्ही तिकडे मजा करत होतो. बोल
आउटपुट हे आहे का तुमचं?
भाई, आम्ही तिकडे मजा केली, तुम्ही इथे मजा करा. हा का?
हा, तुमच्यापेक्षा जास्त मजा इकडे.
नाही नाही, असं होऊ शकत नाही.
आम्ही थोडे नाही भाई, रिटर्न घरी गेलो, घरून आलो.
लाईट ऑपरेटिंग
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ घुसला भाई. आमचा काय चुकला काय?
चार्जर काढ ना, चार्जर काढ ना
हा, तसं नाही. फिट मजा बोलते.
फिट फिट एकदम पॉवर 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 फुल.
फिट आल्याबद्दल अभिनंदन. तर गाईज हे बघा, मान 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 दिला, मान दिलाय.
द्यायलाच लागणार बाबा.
काय मग भाई यार, तू तिथे पाहिजे होता यार. आम्ही
इकडे कोण आमदार तिकडे असलं तर
काय यार, आवलं होता ना. सामान गोडाऊनला पोचवलं आपण. आता
थोडा ब्लॉक कट झाला तर आम्ही
<laughs> सामान उचललं म्हणून काही घेतला नाही जास्त. हे बघा.
ब्लॉगरला पण धंदा लावला.
<laughs>
सो गाईज आता खूप घाई झालेली आहे आमची, जवळ पॉवर जरा पाहिजे.
हो गाईस,
सो
हो गाईस, आता आम्ही
ते
जाणार आहे, जाणार.
आता आम्ही जेवायला आलोय. काय बोलतो सचिन भाई?
नाही, खूप दमलंय सगळं. आता सगळ्यांना जेवायला घेऊन आलोय. सगळे थकलेत, डोळे पण उघडत नाही, एवढे झोपले आता.
काय भाई, कसं वाटतं तुला?
बरं आहे.
एक ट्रिपल
आता जेवण भेटू आपण सगळी. जेवण भेटू काय, जेवण भेटू. सचिन भाई तेरी बल्ले बल्ले. ए दुखी आत्मा. आमचा सगळा झालाय ना, आम्ही आता घरी चाललोय. आता नेक्स्ट कधी असेल? नेक्स्ट कधी असेल?
सगळं इथून घे, इथून घे ना, इथून घे
1 डिसेंबरला मोठा कार्यक्रम आहे.
1 डिसेंबर.
ना, इथून घे ना, पूर्ण अख्खा घे ना.
मला घे, घे. अरे ते थम्सअप टाक, घे थम्सअप घे बाई.
चला भाई, थम्सअप काय, थम्सअप थम्सअप. ए ए नाही नाही, ए फोटो वाटो, पोचल्यावर फोटो वाटो घरी.
रे.
चले नीट जावा रे. आपण आता घरी जाऊ. ए तुला बोललो ते कर हा, टिकला वरती लाव.
जय महाराष्ट्र,
तू तिकडे लावतो म्हणून चकना वाटत तू.
जय महाराष्ट्र.
आता मी जस्ट घरी पोचलोय आणि आता गप झोपणार, नाही तर मग व्हिडिओ एडिट करत बसेल. बघू उद्याच्या उद्या काय पण करून ब्लॉग टाकायचा आपल्याला. तो गाईस आवडला असेल तर ब्लॉग नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया, बाय.